म्हणून आमची मागणी पहिली होती का तुम्ही ज्यावेळी विषय मांडले का मागील सभेचं प्रोसिडिंग वाचून कायम करणे, तर यांनी जे बसवलेले गुंड होते आणि स्टेजवर तुमच्याकडे रेकॉर्डिंग आहेत,
मंजूर.
यांचा काय संबंध इथं? तुम्ही संचालक आहात, या संस्थेचे कोणी पदाधिकारी आहात, सभासद असाल तर तुमचं म्हणणं मांडलं पाहिजे, परंतु मीटिंग ही त्या ठिकाणी त्यांच्याच मर्जीप्रमाणे झाली पाहिजे. याकरता त्यांनी मी ज्यावेळी ते चाललो तर मला लोटायचं काम, अडवायचं काम आमचे मार्केट कमिटीचे संचालक आहेत आणि त्यांचे अजित पवार गटाच्या पक्षाचे कार्याध्यक्ष निलेश थोरात हे तिथं आडवे झाले. म्हणले तुम्ही अजिबात वर यायचं नाही, तुम्ही जर वर आलात तर तुम्हाला इथं मारहाण करायचं ठरलंय, मी तुम्हाला वाचवण्यासाठी. मी म्हणलं बाबा तू कशाला काय करतो, माझं शेतकऱ्याकरता सभासदाकरता माझा प्राण गेला. तुम्ही
निकम साहेबांचा
मी हटणाऱ्यातला नाही, मी चेअरमन असताना सर्वांना माहिती आहे. मगाशी तिथं कारखान्याच्या अध्यक्षांनी सांगितलं की ही संस्था आढळराव पाटील देखील साक्षीला त्या ठिकाणी आहेत. मी त्यांचं अभिनंदन करेल की तुम्ही 20 वर्षांनी आलात आणि त्यांना पाहायला मिळालं तर ज्यावेळी स्थापनेपासून ते होते, आम्ही देखील होतो, त्यावेळी कारखान्याची किती अडचणीत होता आणि आज ही संस्था ऊर्जितावस्थेत आणण्यामध्ये कुणी कुणी योगदान दिलं. आज देखील भीमाशंकरच्या शक्तीनं सांगतो की देवदत्त निकम चेअरमन असताना 10 वर्ष साधा चहा सुद्धा कारखान्याचा पेला नाही. घरचा डबा को जनरेशनच्या संदर्भामधला विषय होता की 29 मेगावॅट को जनरेशनचा प्रकल्प आहे का त्याच्यामध्ये 13 मेगावॅट हे कॅप्टिव्ह कन्झम्पशन आहे, कारखाना वापराकरता, 16 मेगावॅट एक्सपोर्टसाठी आहे, 15 मेगावॅट वीज रोजची निर्यात झाली पाहिजे. म्हणजे रोजचे एक्सपोर्ट युनिट जे आहेत तर ते रोजचे 3,60,000 युनिट हे एक्सपोर्ट झाले पाहिजेत. 156 दिवस कारखाना चालला आणि त्याच्यामधून 5,61,000 युनिट जे जायला पाहिजे होते 3,24,000च युनिट गेले आणि 3 कोटी 24 लाख गेले आणि 2 कोटी 37 लाख युनिट कमी गेले. आज जो 4 रुपये 75 पैसे अधिक 1.25 रुपये प्रति युनिट जे अनुदान सरकार देणार आहेत, म्हणजे 6 रुपये प्रति युनिट प्रमाणे कारखान्याला 14 कोटीचं कमी उत्पन्न वीज प्रकल्प नीट न चालल्यामुळे त्या ठिकाणी झालं. हा एक विषय मला त्या ठिकाणी मांडायचा होता. बाजारभावाच्या संदर्भात आजपर्यंतची पद्धत अशी की कारखान्याचा बाजारभाव सगळे सांगतील की कधी जाहीर केला जातो, आणि पहिल्यांदा ही प्रथा मोडली गेली, कारण गेल्या वर्षी आम्ही सांगितलं की हा भाव निघतो, त्यामुळं त्यांना शेतकऱ्यांना 200 रुपये टनाला वाढवून द्यावं लागले. आणि या वर्षी देखील त्यांना माहित होतं का हा खरा या ठिकाणी बाजारभाव किती निघणार आहे हे मांडणार स्टेजवर, म्हणून यांनी काही गडबडीनं गोंधळ करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. आमच्याकडे इथं अभ्यास आहे, तुम्हाला देखील आता तुम्ही पाहताय की वार्षिक सभा आहे, पक्षाच्या घोषणा, डीजे वापरला जातो तिथं कशा करता का आमचा आवाज त्या ठिकाणी दडपल्याशिवाय जाणार नाही. अरे तुम्ही असे किती जरी त्या ठिकाणी आवाज दाबण्याचा प्रयत्न केला पण जनतेचा आवाज तुम्ही कधी दाबू शकत नाही त्या ठिकाणी. निकम साहेबांचा! आणि आमचा
शरदचंद्र पवार साहेबांचं.
3200 रुपये.